हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. मी Patil Mastar माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला हास्याचा जादूगार असणाऱ्या चार्ली चॅपलिनची कथा सांगणार आहे. आपल्या डोळ्यासमोर चार्ली चॅपलिनची एक टिपिकल इमेज आहे, ती म्हणजे एक चमत्कारी कपडे घातलेला माणूस. त्याने घातलेली ढगळी पॅन्ट कधीही कमरेखालून घसरून जाऊ शकते. ती कमरेखाली घसरून जाऊ नये म्हणून त्याने बेल्टऐवजी दोरी बांधलेली आहे. डोक्यावर एक काळी टोपी आणि ओठावर जणू एक सुरवंटच चिकटलाय का काय अशा त्याच्या मिशा. त्याची अभिनयावर इतकी पकड होती की त्याच्यासारखा हास्यवीर या पृथ्वीवर झालाच नाही असं अनेकांचं मत आहे. पण बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की चार्ली चॅपलिनला गरिबीने मजबुरीने रंगमंचावर ढकलून दिले होते. त्याच्या लहानपणीची ही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा चार्ली लहान होता तेव्हा त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्याचं घर चालावं म्हणून चार्लीची आई गाण्याचे लहान सहान कार्यक्रम करत असे. त्यातून मिळणाऱ्या चार पैशावर कसाबसा गुजारा चार्लीच्या घराचा चालायचा. एके दिवशी गाण्याचा कार्यक्रम करताना चार्लीच्या आईचा आवाज अचानक बसला. प्रेक्षक तिच्यावर हसायला लागले, तिची हुरे उडवायला लागले. तेव्हा तिला दुःख झालं आणि ती रडत स्टेजच्या मागं गेली. आयोजकांना वाटायला लागलं की आता हा कार्यक्रम फ्लॉप होणार, प्रेक्षक आपले पैसे परत मागणार. त्याच्या डोक्यात भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं की हा कार्यक्रम पुढे कसा नेऊ. तेवढ्यात त्याच्यासमोर पाच वर्षाचा Charlie Chaplin आला. त्याने अनेकदा चार्ली चॅपलिनला गाणं म्हणताना ऐकलं होतं. म्हणतात ना, बुडत्याला काडीचा आधार, त्याप्रमाणे त्याने छोट्या चार्लीचा हात पकडला आणि त्याला स्टेजवर घेऊन आला. जेव्हा चार्ली स्टेजवर आला तेव्हा समोरचे लोक हसायला लागले, पण चार्ली डगमगला नाही. त्यानं अंगातलं बळ एकटवलं आणि गाणं म्हणायला सुरुवात केली. जेव्हा त्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली तेव्हा समोर हसणारे लोक गप्पगार झाले. चार्लीच्या स्वॅगने लोकांना मंत्रमुग्ध करून टाकलं. जेव्हा गाणं संपलं तेव्हा समोर जमलेले लोक उभा राहिले आणि सभागृहात टाळ्याचा कडकडाट झाला. स्टेजवर लोकांनी अक्षरशः पैशाचा पाऊस पाडला.